आले का?
ते कसं
काय एक मिनिट थांबा.
गिराईक चालू होतं, गाडी आली होती मालाची.
नाही नाही, घटना काय झाली सांगा पहिले. थांबा एक मिनिट.
सूरज भोसले. मी दुकानात गिराईक करत होतो, मालाची पण गाडी आली ती, माल लावत होतो, गिराईक चालू होतं. तेवढ्यात ते आला इथं बाहेर, दोघाला शिव्या दिल्या त्यानं. ती शिव्या दिल्या का काय आमचं लक्ष नव्हतं तिकडं. ती इथं येऊन उभा राहिला, मग काउंटरला आला. काउंटरला आला आणि मला शिव्या द्यायला लागला. शिव्या द्यायला लागला, तुम्ही माझं नाव का घेतलं? मागच्या तीन सातच्या भांडणात त्यांची इथं दुसऱ्या बरोबर झालेली होती, त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही? आम्ही त्याला म्हणलं तुझी ओळख नाही काय नाही, तुझं नाव कशाला घेता आम्ही? तू माहीत बी नाही कुठलाही, तुझं नाव कशाला घेता? मग नाव का घेतलं? नाव का घेतलं म्हणून त्यानं फ्रीजवर कोयत्यानं मारलं.
कोण कोण होते त्यामध्ये?
हा.
एकटाच होता का अजून कोण होतं?
नाही, भाऊ आता मी होतो, वडील होते.
आरोपी एकटाच होता का?
आरोपी एकटाच होता. हा, एक जण गाडीवर सोडून गेलतं त्याला कोण, पण ते बी माहीत नाही कोण गेलं.
कुठलं राग काढला होता त्यांना आधीचा काय?
आधी एक मग तीन भांडणं झालती इथं, तिथं बाहेर भांडणं झालती, ती आपल्या दुकानासमोर झाली ती.
गाडी मग म्हणायचं पोरग आहे. आणि
चला बाकीच्या बाजूला. फिर्यादी या पुढे. पुढे पुढे दोन पुढे येतील.
गिरायकाच्या अंगावर केला आणि गा- मालाची गाडी आली ती त्याला सुद्धा.
काय वैराग मध्ये दहशत माझं काम करणार आहे का? हा नाही का? बघतो ना.
चल चल आप्पा आले, चल की.
तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे आपल्यावरती आणि अजूनही आपण तेच काम करताय काय? झाले वगैरे झाले साक्षी.
हम्म, बरोबर आहे.
हम्म. होय, चालेल. आत्ता लय भारी आला स्टेशन.
मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. काल दिनांक रोजी वैराग पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा दाखल नंबर तीनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चौ दोन हजार पंचवीस, मेनेस सेक्शन तीनशे चोवीस कंसात दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी हे फिर्याद दिली असून त्यांचे हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे. या आरोपीवरती यापूर्वी तीनशे सातचा सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन कोयता घेऊन ह्या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी नमूद आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने हा स्पॉट व्हिजिट होती. तर या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपवून घेतलं जाणार नाही. अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. धन्यवाद.